पुन्हा मार्ग आणण्यासाठी काय दिली मी अर्थात मगाशी आणि पर्यटन मंत्री देखील तिथल्या पर्यटन मंत्र्यांची चर्चा झाली सतपाल महाराज आणि मुख्यमंत्र्यांचं सीएम ऑफिसच्या स्पेशल सेक्रेटरी त्यांच्याबरोबर पण चर्चा झाली ते आपल्या ते एक विभाग आहे तो तिथला एरिया आ, आ, यम यमनोत्री धाम जानकी चट्टी जानकी या ठिकाणी ते लोक आहेत आणि आकाश जाधव नावाचा एक महाबळेश्वरचा पर्यटक आहे त्याच्याशी मी बोललो आणि तिथं दरड कोसळल्यामुळे त्या तिथे अडकलेले आहेत परंतु ते सुरक्षित आहेत आणि तिथलं शासन जे आहे त्यांच्या मदतीला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे थोडा वेळ निघाल्यानंतर थोडी परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना तिथून सुरक्षितपणे ऋषिकेशच्या मार्गाने त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे त्यामुळे ते आता सध्या तरी सुरक्षित आहेत आणि लोक तिथली उत्तराखंड सरकारचे लोक त्यांच्या मदतीला आहेत त्यांना सध्या ठाकरे गटाकडून बाप काढला जातो आहे आणि मोदी हे तुमचे बाप आहेत अशा पद्धतीने त्या ठिकाणी कोणी काढले बाबू कोणाला म्हणाले मोदींना आजच्या या देशाचे प्रधानमंत्री खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे पावित्र्य आहे हे राखलं पाहिजे हेही त्यांना माहीत आहे पण मला वाटतं का अगतिक झालं आज माहीत नाही ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठं दिसत नव्हती म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं कारण बाप बापही होत आहे आणि म्हणून मी एकच सांगेन की जनता ने जनताने उनको झटके और काँग्रेस पे आणि लटके आता तेवढं ह्याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी महाराष्ट्राला जी मदत केली ते डबल इंजिन सरकार म्हणून मग एअर कनेक्टिव्हिटी रेल कनेक्टिव्हिटी रोड कनेक्टिव्हिटी वॉटर कनेक्टिव्हिटी यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले विभवना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला आणि जी काय आपली परंपरा आहे त्याला धरून नाही आहे आणि त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांचा आदर केला पाहिजे सन्मान केला पाहिजे तसे काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करतात प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची बदनामी करतात आता नाना पटोलेंनी आणि त्यामुळे ते चर्चेत येतात आणि म्हणून नाना पटोलेंनी देखील प्रधानमंत्री महोदयांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचं मला वाटतं हा केविलवानं प्रयत्न केलेला आहे शिवसेनाकरेगढ़ एकत्र जल्लोष विजय जो है तो साजरा करना मेरा आवाज मराठी का पत्रक जो है प्रसिद्ध किया नाना पटोले आज नाना पटोले जो विधानसभा के अध्यक्ष रह चुके हैं उनको ये विधानसभा का अध्यक्ष पद उन्होंने जब यहां पर अध्यक्ष पद पर थे तो सभागृह की सदन की गरिमा जो है उसका उनको ख्याल भी है उसकी पवित्रता रखने का उनको पता भी है नियम और कानून कामकाज का भी उनको पता है क्योंकि अध्यक्ष रह चुके हैं और आज नाना पटोले इतने एग्रेसिव हो गए कि वो डायरेक्ट उन्होंने जाके अध्यक्ष जी के यहाँ पर आसन पे जाकर वो राजदंड उठाने का उठाने की कोशिश की तो ये तो नियम का भंग है सदन का अवमान है और इसीलिए जो कार्रवाई अध्यक्ष महोदय जी ने की है वो बराबर है और उसके साथ ये मैं ये भी कहूंगा कि ये पिछले कई दिनों से नाना कहीं दिख नहीं रहे थे नाना नाना हो गए थे तो इसलिए फिर से दोबारा वो चर्चा में आने के लिए आदरणीय नाम भी उनको प्रधानमंत्री जी का ही लेना पड़ा लेकिन ये एक आदरणीय प्रधानमंत्री जी होते हैं हम लोग उनका जो नामोल्लेख करते हैं नाम लेते आदब से लेते हैं आदर से लेते हैं लेकिन उनका वक्तव्य जो है प्रधानमंत्री जी के बारे में अपमानजनक था ये दुर्भाग्य की बात है ये दुर्भाग्यपूर्ण बात है आखिर प्रधानमंत्री प्रधानमंत्री देश के प्रधानमंत्री होते एक से चालू चालीस करोड़ जनता के प्रधानमंत्री हैं और उनका सम्मान करना हमारा काम है और जैसे राहुल गांधी विदेश में जाकर देश का और प्रधानमंत्री जी का अवमान करते हैं बदनामी करते हैं और तब उनको लगता है मुझे बहुत बड़, बड़ी पब्लिसिटी मिलती है वैसी कोशिश मेरे ख्याल से नाना पटोले जी ने की है लेकिन नाना पटोले जी ने उनको पता है कि आखिर बाप बाप ही होता है तो आज हम देखते हैं कि महाराष्ट्र में भी लैंडस्लाइड मैंडेट जो मिला है इसके वजह ये केंद्र सरकार ने भी मोदी जी ने भी हमें इस महाराष्ट्र के इंफ्रास्ट्रक्चर के लिए रेल कनेक्टिविटी हो रोड कनेक्टिविटी हो एयर कनेक्टिविटी हो सभी पोर्ट के लिए जो पोर्ट है ये सब बड़े बड़े प्रोजेक्ट के लिए जो अटल सेतु है ये बड़े प्रोजेक्ट जो है समृद्धि महामार्ग है इसमें केंद्र सरकार ने भी काफी हमें सहयोग किया है और इसीलिए ये राज्य में लैंडस्लाइड मैंडेट हुआ है इसलिए अभी तो उनको सोलह पे अटकना पड़ा है इतना बड़ा झटका लोगों ने दिया है कि सोलह पे अटका है अभी उसमें से उनको उन्होंने ध्यान रखना चाहिए अगर ऐसी बात करते रहे सिंगल वर्ड में प्रधानमंत्री जी के बारे में तो उनका अगला रिकॉर्ड स्कोर है वो सिंगल डिजिट पे आएगा सिंगल डिजिट पे आएगा उत्तराखंड में जो हमारे यात्री हैं आपने उनकी मदद की है क्या स्थिति अभी क्या किया है उत्तराखंड के पर्यटन मंत्री हमारे सतपाल महाराज और वहाँ के हमारे उत्तराखंड के आदरणीय मुख्यमंत्री उनके जो स्पेशल सेक्रेटरी है उनसे भी मेरी बात हुई एक आकाश यादव जो टूरिस्ट है उससे भी मेरी बात हुई वहाँ पर आ, कौन सी चट्टी है आ, जानकी चट्टी और यमुना यमुधाम यमुनोत्री धाम वहाँ पर जानकी चट्टी एक जगह है वहाँ पर वो लोग रुके हैं वहाँ लैंडस्लाइड हुआ है लेकिन मेरी बात हुई है वो टूरिस्ट लोगों के साथ में महाराष्ट्र के लोग हैं और वो अभी सुरक्षित है और उनको वहाँ की सरकार वहाँ का प्रशासन पूरी तरह से मदद कर रहा है और जल्द से जल्द उनको सुरक्षित यहाँ पर लाया जाए कांग्रेस के इधर दिल्ली में गए थे लेकिन अभी कांग्रेस कह रही कि हम अकेले लड़ेंगे महाविकास महा आघाड़ी में फूट पड़ती नजर आ रही है कांग्रेस नेता को कहना कि हमको अकेले लड़ना चाहिए इसलिए आज नाना पटोले जी ने ऐसा किया क्या विधान भवन में विधानसभा में ये भी सोचने वाली बात है लेकिन मैं इतना ही कहूंगा देखो हरेक पार्टी को हरेक पक्ष को अपनी अपनी लोकशाही में अपना अपना अधिकार है और किसके साथ अलायंस करना गठबंधन करना अकेला चुनाव लड़ना ये अपना अपना उनका पार्टी का अधिकार है इसलिए अलग अलग पार्टियां है अलग अलग ने पत्र बंधु एकत्र मेला वरडीडू चांगला है ना हत वाइट का है वाइट वाटन घेने काम ने ने ने। दर्जा मिळावा या दृष्टीकोनातून वेगवेगळ्या राज्यातील आमदार शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहितीमध्ये काय सत्यता आहे वेगवेगळ्या पक्षाच्या राजस्थान वगैरे राज्यातून आम आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे अनेक राज्यातले पदाधिकारी राज्यप्रमुखांनी आमच्यासोबत येण्याचं काम केलेलं आहे त्यामुळे आता शिवसेना राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर वाढते आणि नक्कीच या ठिकाणी देशभर शिवसेनेचं काम आणि हिंदुत्वाचा जो काही आपला विचार आहे तो पुढे देत जर काँग्रेस एकटं लढण्याचा विचार नाही महाविकास आघाडी कुठेच्या मार्गावर वाटते मी एकच सांगतो जे जे पक्ष जितके पक्ष आहेत त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे वेगळं लढण्याचाही अधिकार आहे आघाडी करून लढण्याचाही अधिकार आहे त्यामुळे त्यांच्या जे काही निवडणुकीची जी काही स्ट्रॅटेजी आहे हा त्यांचा भाग आहे त्यांचा अधिकार आहे त्यामुळे कोणी युती करत आहे कोणी आघाडी करत आहे कोणी वेगळं लढत आहे त्यामुळे शेवटी महाराष्ट्रातली जनता जी आहे ही जनता कामाला मतदान करणार आणि महायुतीने गेल्या तीन वर्षामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे किती आघाड्या झाल्या किती काही झालं तरी सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थान निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होणार